सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. 17 ऑक्टोबर म्हणला 1979मध्ये आजच्याच दिवशी गरिबांसाठी आणि विशेषतः भारतातील निराधारांसाठी समर्पित रोमन कॅथोलिक महिलांच्या संस्थेच्या संस्थापक मदर तेरेसा यांना या वर्षीच्या शांततेसाठीच्या नोबेल पुरस्काराचे मानकरी म्हणून घोषित करण्यात आले. आता आपण 17 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1831 मायकेल फॅरेडे यांनी विद्युत चुंबकीय परिवर्तनाचा गुणधर्म प्रयोगाद्वारे सिद्ध केला. 1888 थॉमस एडिसन यांनी ऑप्टिकल फोनोग्राफसाठी पेटंट दाखल केले. 1917 पहिले महायुद्ध, इंग्लंडने जर्मनीविरुद्ध पहिला बॉम्ब हल्ला केला. 1931 माफिया डॉन अल कपोन यांना आयकर बुडवल्याबद्दल शिक्षा झाली. 1933 अल्बर्ट आईन्स्टाईन हे नाझी जर्मनीतून पळून अमेरिकेत आले. 1934 प्रभातचा अमृत मंथन हा चित्रपट पुण्याच्या प्रभात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. 1943 बर्मा रेल्वे रंगून ते बँकॉक हा रेल्वे मार्ग पूर्ण झाला. 1956 पहिले व्यावसायिक अणुऊर्जा केंद्र अधिकृतपणे इंग्लंडमध्ये सुरू झाले. 1966 बोट्सवाना आणि लेसोथो यांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1979 मदर तेरेसा यांना नोबेल शांती पुरस्कार देण्यात आला. 1994 पुणे येथील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेमार्फत विषाणू विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल बेल्लूर येथील डॉक्टर टी जेकब जॉन यांना डॉक्टर शारदादेवी पॉल पारितोषिक जाहीर. 1996 अभिनेते डॉक्टर श्रीराम लागू यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर. 1998 आंध्र प्रदेशात समाजसेवेचा आदर्श प्रकल्प उभारणाऱ्या फातिमा बी यांना संयुक्त राष्ट्रसंघाचा पुरस्कार प्रदान. आता आपण 17 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1817 भारतीय शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते सर सय्यद अहमद खान यांचा जन्म. 1869 भारत गायन समाज या संस्थेचे संस्थापक गायनाचार्य पंडित भास्कर बुवा बखले यांचा जन्म. 1892 कृषी शिरोमणी, पहिले मराठी साखर कारखानदार नारायणराव सोपानराव बोरावके यांचा जन्म. 1917 वारणा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक विश्वनाथ अण्णा तथा तात्यासाहेब कोर यांचा जन्म. 1930 अटकिन्स आहारचे निर्माते रॉबर्ट अटकिन्स यांचा जन्म. 1947 चित्रपट अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका सिमी गरेवाल यांचा जन्म. 1955 अभिनेत्री स्मिता पाटील यांचा जन्म. 1965 श्रीलंकेचे क्रिकेटपटू अरविंद सिल्वा यांचा जन्म. आता आपण 17 ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1772 अफगाणिस्तानचे राज्यकर्ता अहमद शाह दुरानी यांचे निधन. 1882 इंग्लिश व्याकरणकार, ग्रंथकार व धर्मसुधारक दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे निधन. 1887 जर्मन भौतिकशास्त्रज्ञ गुस्ताव किरसॉफ यांचे निधन. 1906 जगप्रसिद्ध तत्त्वज्ञानी व कवी स्वामी रामतीर्थ यांनी जलसमाधी घेतली. 1981 भारतीय लेखक, कवी आणि गीतकार कन्नादासन यांचे निधन. 1993 चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक विजय शंकर जगनेश्वर तथा विजय भट यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.